Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज जो हा काही व्हिडिओ बनवतो आहे, हा व्हिडिओ जे काही देशातील ज्या नामांकित विद्यापीठ आहेत, साडेसातशे आठशे विद्यार्थी विद्यापीठ, त्या विद्यापीठांपैकी पुणे विद्यापीठ हा एक आपल्या महाराष्ट्रातील नामांकित विद्यापीठ आहे. ज्या शंभर विद्यापीठांमध्ये या विद्या विद्यापीठाचं नाव दहाव्या नंबरला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या विद्यापीठामध्ये जर आपल्याला आता बारावीचे जे विद्यार्थी आहेत किंवा ज्यां जे पदवीला शेवटच्या वर्षाला आहे, या अशा विद्यार्थ्यांकरिता इथे जर आपल्याला प्रवेश घ्यायचा असेल या विद्यापीठात, तर या विद्यापीठाची एक परीक्षा घेतली जाते आणि त्याकरिता ऑनलाईन अप्लिकेशन जे आहे ते सुरू झालेलं आहे. तर याकरिता आपण हा व्हिडिओ बनवत आहे. आपण जर माझ्या या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या या चॅनलला आधी आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही नोटिफिकेशन आहे, जाहिराती आहे, या संदर्भातील आपल्याला प्रथमतः नोटिफिकेशन येत जाईल मित्रांनो. तर आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ पूर्ण बघा विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. तर यू जी आणि पी जी प्रवेश परी परीक्षेसाठी जे काही कुलगुरू आहेत, उपकुलगुरू आहेत, एम व्ही रासवे सर यांनी लोकमतला बातमी दिलेली आहे की आम्ही या जे काही ॲडमिशन प्रक्रिया आहे, अर्ज प्रक्रिया आहे, ही अर्ज प्रक्रिया वीस एप्रिल वीस एप्रिलपासून तर दहा मेपर्यंत ही प्रवेश प्रक्रिया राहणार आहे, अर्ज प्रक्रिया राहणार आहे, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आहे. यामध्ये दोन हजार चोवीस ते पंचवीसचं जे काही सत्र आहे, या सत्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांना पुणे युनिव्हर्सिटीमध्ये यू जी अंडर ग्रॅज्युएशन आणि पी जी पोस्ट ग्रॅज्युएशन याकरिता जर प्रवेश घ्यायचा असेल तर ही परीक्षा देणं अनिवार्य आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि याच मेरिट लिस्टवर आपल्याला पुणे युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन मिळणार आहे, प्रवेश मिळणार आहे. तर जे काही महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी याकडे दुर्लक्ष न करता ज्यांची इच्छा आहे, ज्यांची प्रबळ इच्छाशक्ती आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता आम्ही आमच्यामार्फत म्हणजे naturefoundation नागपूरच्या मार्फत आम्ही आपल्या आपण सर्व विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी मार्गदर्शनात आहोत आणि आपली जबाबदारीसुद्धा प्रवेशाची घेतो आहे. आणि त्याच याच्यातून आपण हा जर प्रवेश घेणार आहात, हा प्रवेशाचं ऑनलाईन अप्लिकेशन करणं आपलं काम आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर ती त्यानंतर ज्या काही गोष्टी असतील, राहण्याची व्यवस्था, हॉस्टेलची व्यवस्था, नंतर तुमच्या जेवणाची व्यवस्था, नंतर शासकीय योजना, ज्या शासकीय योजनेच्या माध्यमातून आपल्याला या पुणे या ठिकाणी कोणतेही एक शुल्क न आकारता आपण मोफत या ठिकाणी शिक्षण घेऊ शकता. याकरिता आम्ही कायमस्वरूपी तत्पर आहोत. मी माझा नंबरसुद्धा आपल्याला देतो आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, ही हे जी काही माहिती आहे, ही माहिती आपल्या सर्व ग्रुपला शेअर करणं इम्पॉर्टंट आहे, कारण ही जी एक्झामची जी काही परीक्षेची डेट आहे आणि ऑनलाईन अर्ज प्रणाली आहे किंवा प्रक्रिया आहे, ही वीस एप्रिलला सुरू होत आहे आणि ती दहा मेला संपत आहे. तर जे विद्यार्थी जे विद्यार्थी पुणे जे ठीक शिकणार आहेत त्या विद्यार्थ्यांकरिता मी लिंक सांगतो आहे, campus dot Unipune campus dot Unipune dot A C dot in या साईटवरती जाऊन आपण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही लिंक टाकतो आहे आणि माझा नंबर पण देतो आहे, जेणेकरून तुम्हाला काही अडचणी आल्यास तुम्ही मला फोन करू शकता. आणि पुढील ज्या काही गोष्टी असतील पदवीच्या ज्या प्रवेशासंदर्भात त्याचं असेल आणि पदव्युत्तर शिक्षणाच्या ज्या काही संदर्भातील असतील, आपण मला फोन करून विचारू शकता, बोलू शकता आणि या संदर्भातील माहिती मी तुम्हाला पुन्हा देतो आहे. पण हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असल्यास आपण या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे व्हिडिओ आपल्याला कायमस्वरूपी मिळत जातील. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.